जॉनला जुगाराचा रोमांच आवडत असे, तो नेहमी मोठ्या विजयांच्या मागे धावत असे. त्याला वाटायचे की नशीब बदलेल, पण ते कधीच खरे झाले नाही. लवकरच लहान पैजा मोठ्या नुकसानीत बदलल्या आणि त्याचे पैसे धुरासारखे अदृश्य झाले. जॉनला त्याच्या पोटात सतत एक गाठ जाणवत असे, त्याला नेहमी त्याच्या पुढील खेळाबद्दल चिंता वाटत असे. त्याने मित्रांकडून, नंतर बँकांकडून पैसे उधार घेतले, स्वतःला कर्जात आणखी खोलवर ढकलले. झोपणे अशक्य झाले, त्याची जागा बिले आणि न फेडलेल्या कर्जाच्या चिंतांनी घेतली. त्याचे मन वेगाने धावत होते, त्याने गमावलेले कसे जिंकायचे या विचारांनी भरले होते. आशा आणि निराशेच्या या अंतहीन चक्राने त्याचा आनंद आणि शांती चोरली. एक दिवस तो पूर्णपणे गोंधळलेला होता, त्याला कोणताही मार्ग दिसत नव्हता आणि तो पूर्णपणे एकटा पडला होता. त्याला जाणवले की जुगार केवळ पैशाबद्दल नाही, तो त्याचे मन आणि आत्मा नष्ट करत होता. जॉनने धैर्याने थांबण्याचा निर्णय घेतला, मदतीसाठी एका समर्थन गटाशी संपर्क साधला. त्याने शिकले की खरी शक्ती समस्यांपासून लपण्यात नाही, तर त्यांचा सामना करण्यात आहे. जुगार मानसिक आरोग्याचा नाश करतो, केवळ चिंता, कर्ज, उदासीनता आणि आत्महत्येचे विचार आणतो. खोट्या आश्वासनांऐवजी खरी आशा असलेल्या स्वातंत्र्याची आणि जीवनाची निवड करा. अधिक प्रेरणादायी सामग्रीसाठी MarathiRepo सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या भावना खालील कमेंटमध्ये सांगा.